नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. इथे ईश्वरी का कसरत तारेवरची करत करत अर्णवला घरामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागते आणि घरामध्ये मात्र वल्लवीला डाऊट असतो की हा आकाश सतत फोनवरती बोलत असतो, बहुतेक ती मिडल क्लास ईश्वरीची बहीण नम्रताच असणार असा तिचा डाऊट असतो. आता तो कन्फर्म लवकरच करावा लागेल आणि जर ह्या दोघांचं काही चालू असेल प्रेम प्रकरण तर ते लवकरच संपवावं लागेल. आधीच एक मिडल क्लास घरात आहे आणि त्यातले त्यात त्या बाईची मुलगी माझी सून, शक्यच नाही. मग तर माझं सगळं भांडं पितळ उघडं पडेल, मी जुनं काही कर्म केलं आहे ते सगळ्यांना कळेल. इथे ईश्वरी काट तारेवरची कसरत करत अर्णवला घरात नेण्याचा प्रयत्न करते तर समोर पाहते काय, तिथे आकाश आणि वल्लवी बोलत असतात. वल्लवीच्या पायाला दुखू लागतं, ती जोरात ओरडत असते आणि तिथे इथे आकाश तिला सांगू लागतो की मी तुला घेऊन जातो आणि पायाला मलमही लावून देतो म्हणजे तुला बरं वाटेल. इथे ईश्वरी त्याला अर्णवला तोंड दाबून उभी असते कारण अर्णव गप्पा गोष्टी करू लागतोय, त्याच्या आवाजाने सगळेजण जागृत होतील आणि सगळ्यांना कळेल की इथे नशा करून अर्णव घरी आला आहे. ते तिला सगळ्यांपासून लपवायचं आहे, त्यामुळे ती धडपड करत असते त्याला गुपचूप घरामध्ये रूममध्ये नेण्यासाठी. इथे कुणालाही काही न कळता यशस्वीपणे ईश्वरी त्याला रूममध्ये घेऊन येते आणि अर्णव तिला म्हणू लागतो, तू तर बोलली होती रूममध्ये गेल्यावर सरप्राईज, आता मला सरप्राईज हवं. मग ईश्वरी म्हणते प्लीज थोड्या वेळ शांत झोपा, खूप रात्र झाली. अर्णव रागवतो, देव बाप गणूबाप्पाला जाऊन तो सांगू लागतो, बघ ही ईश्वरी असंच खोटं बोलते, मला खाली जेव्हा होतं तेव्हा सांगत होते की रूममध्ये गेल्यावर मज्जा करायची, इथे आल्यानंतर म्हणते मज्जा उद्या करूया, मग ही खोटंच बोलते ना. इथे ईश्वरी समजून सांगते रात्र किती झाली, मीही दमली, तुम्हीही दमलात, मग आपण आराम करायला हवा की नाही, मग उद्या दिवसभर मज्जा करूया आपण. अर्णव इथे इमोशनल होतो, रडू लागतो. त्याला विचारत इथे ईश्वरी प्रश्न करते की काय झालं, तू एवढा इमोशनल झाला आहे. तर तो सांगू लागतो, माझी आई ना लहानपणी तुझ्यासारखंच मला गप्पा गोष्टी करायची, रंगवायची, एकदम सेम तुझ्यासारखंच बोलायची आणि मला बरोबर तिचं जे काम असेल ते करून घ्यायची. तुझ्यात आणि माझ्या आईत खूप साम्य आहे. मला ना तुला पाहिलं, तुझं बोलणं ऐकलं की मला आईची आठवण येते. आई तर मला लहानपणी अशी मांडीवर घेऊन थोपवत थोपवत अंगाई गीत म्हणायची आणि झोपवायची, मला तिची फार आठवण येते. इथे ईश्वरी पण इमोशनल होते. आई हा विषय तिच्यासाठी पण तेवढाच नाजूक आहे जेवढा अर्णवसाठी आहे. दोघांनाही आई वडील नाही, त्यामुळे त्याचं दुःख दोघांना समच आहे. मग इथे ईश्वरी इमोशनल होते. अर्णवचा डोकं मांडीवर ठेवत त्याला थोपवत थोपवत ती छान अंगाई म्हणते. त्या अंगाई गीताने इथे अर्णव झोपी जातो. थोड्या वेळाने ईश्वरी झोपी जाते. बघता बघता रात्र उलटली, सकाळ झाली आणि अर्णवला जाग आली. ईश्वरी अगोदरच आवरण्यासाठी गेलेली असते आणि ईश्वरीचे ईश्वरीला हाक मारत इथे अर्णव उठतो आणि म्हणतो की माझं डोकं फारच जड झालं आहे, काय झालं मला काही आठवतही नाही आहे. तर ईश्वरी ईश्वरी अशी हाक मारून तिला तो बोलवू लागतो.
चला जाग आली वाटतं साहेबांना, आणि तुमचं ते पायलट जेट आलं की नाही धरतीवरती? तर तो म्हणतो मला काहीच आठवत नाही आहे. तर अर्णवला ईश्वरी म्हणते आठवा आठवा, दिमागवरती जोर द्या. नाही नाही तुम्हाला ना असं काही आठवणार नाही, मी तुम्हाला आठवण करून देते. तुम्ही रात्री असे पिलेले होते, मग असे डगमगत होते, मी तुम्हाला सावरत सावरत घरात आणलो. त्यात तुम्हाला ऑफिसमध्ये असताना खूप आनंद झाला होता, तुम्ही हॅप्पी सिंग झाले होते, टेबलावर चढून जोर जोरात तुम्ही अनाऊन्समेंट करत होते, अगदी तुम्हाला मच्छरही मोबाईल घेऊन असा डिशक्याव डिशक्याव मारायचा होता. या सगळ्या गोष्टींची आठवण जणू काही आता ईश्वरी रिटेलिकास्ट करून दाखवत आहे. तुमचा ना व्हिडिओज बनवून ठेवायला हवा होता. असेच रात्रभर तुम्ही खिखी खिखी हसत होतात आणि मला त्रास देत होतात. मला अख्खी रात्र तुमच्यासोबत इतका त्रास झाला आहे, जिंदगीत मला त्रास झाला नसेल. अगदी मी पूर्ण किताब लिहू शकते तुमच्या या त्रासावरती रात्रीच्या. इथे ईश्वरी रागावून बाहेर निघून जाते. अर्णव म्हणतो खरंच मी हे सगळं केलं होतं, आणि स्वतःच हसू लागतो. माझ्यामुळे बहुतेक ईश्वरीला खरंच खूप संताप झाला आहे बहुतेक, त्याच्यामुळे ती आत्ता इतकी जोरात रागावून निघून गेली आहे ना, या गोष्टीची जाणीव त्याला होते. तिला सॉरी म्हणायला हवं ही गोष्टही त्याला जाणवते. रात्री आता काय झालं आहे हे जाणून घेण्याची वल्लवी आणि राकेशला भलतीच घाई. लावण्याला कॉल करते पण ती कॉल काही उचलेना आणि ती उचलल्याशिवाय सांगणार नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही नक्की झालं आहे तरी काय. रात्री ऑफिसमध्ये आपण जो प्लॅन केला होता तो फुल चांगला झाला की नाही कसं कळेल, का फेल झाला तेही समजेना. लावण्या तर काही फोन उचलेना. राकेशला आणि इथे वल्लवीला फारच टेन्शन आलेलं असतं. रात्री काय झाले ते जाणून घेण्याची इथे इच्छाही भरपूर आहे. बॉम्ब फुटणार की नाही या गोष्टीचाही त्यांना खरंच खूप उत्साह आहे. त्या दोघांमध्ये काहीतरी झालं असेल तर त्याचा फायदा आपल्याला घेता येईल. आणि मला तरी वाटते वल्लवी म्हणते की तो प्लॅन फेल झाला असेल, त्याच्यामुळेच वल्लवी लाव लावण्याने आपल्याला काही सांगितलं नाही, आत्ता फोनही उचलत नाही आहे. इकडे मात्र ईश्वरीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न अर्णव करत आहे. तिला सॉरी बोलण्यासाठी त्याने फुलांनी छान सॉरी नाव लिहिलेलं असतं आणि ईश्वरी काय आता त्याला भाव देत नाही. सॉरी बोलायचे तर तोंडांनी बोलावं ना, हे काय असं फुलांनी बोललं तोंडाने तर काय फरक पडणार आहे. इथे पुन्हा रागावून ईश्वरी बाहेर निघून जाते. अर्णव म्हणतो हिला सॉरी बोललो मी तरीही कन्व्हिन्स होत नाही आहे, मी जास्तच मोठा गुन्हा केलेला दिसतोय रात्री. इकडे अंजली ईश्वरीला चिडवू लागते की तू रात्री माझ्या भावासोबत लॉनमध्ये बसून छान गप्पा मारत होती, काय मग रोमॅन्टिक कपल काय चालले तुमचं असं म्हणू लागते. इथे ईश्वरीला फारच घाबरल्यासारखं होतं, बहुतेक ना मग हिला कळलं असेल इथे अर्णवने बहुतेक दारू पिली आहे, त्याच्यामुळे ती रागवते की काय भीती वाटू लागते. पण ईश्वरीला अंजली सांगू लागते, माझा भाऊ इतक्या वर्षाने हसला आहे, मनमोकळं दिलखुलास, त्याला मी इतक्या वर्ष झाले एवढं मनमोकळं आनंदाने हसताना कधी पाहिलंच नाही गं. तुझ्यामुळे आ आम्हाला आमचा जुना अर्णव परत मिळत आहे, असं कौतुकाने इथे अंजली सांगत असते ईश्वरीला. ईश्वरी आणि सगळेजण गप्पा गोष्टी करत असतात. तितक्यात मामा म्हणू लागतात की बाहेर कोणतरी कुरिअर घेऊन आले. अंजली इथे ईश्वरीचंच नाव घेत आहेत गं ते. मग ईश्वरी म्हणते आलेच मी. ईश्वरी स्वतः जाऊन त्या कुरिअर बॉयकडनं तिच्या नावाचं कुरिअर घेते आणि ते कुरिअर घेत असताना इथे अर्णव हसत असतो आणि तो तिथे बॅल्कनीत उभा असतो. इथे ईश्वरीला सॉरी कार्ड भे मिळतं. अंजली म्हणत असते, बघ ना गं खोलून कोणी पाठवलं आहे तुझ्या नावाने, काय आहे, मलाही पाहायची उत्सुकता आहे. ईश्वरी ते खोलते आणि ते ग्रीटिंगमध्ये सॉरी असं लिहिलेलं असतं. मग इथे अंजली विचारत असते काय आहे काय आहे, पण ईश्वरी काही सांगेना, कारण तिचं म्हणणं असतं की इथे तोंडाने सॉरी म्हणायला हवं, तर ही अशी ग्रीटिंग कार्ड वगैरे देऊन का म्हणतायत, एवढं मोठं आपलं नातं दुराव्याचं आहे का? अर्णवला मात्र ते काही कळेना. ईश्वरी रागवते, ते कार्ड ते आकाशकडे देते आणि सांगते, हे कार्ड तुम्हाला ठेवा, ही मिठाई पण तुम्हीच खा, असं म्हणून ती निघून जाते रागारागाने किचनमध्ये. आणि आकाश म्हणतो, मी का बरं कबाब मी हड्डी बनवू, मला नाही ठेवायचं हे काहीच. तो टेबलवरती ठेवून देतो. अंजली आणि मामा म्हणू लागतात, या दोघांमध्ये बहुतेक काहीतरी झालंय, बिनसलंय बहुतेक. तर अंजली म्हणते, आपली मदत अर्णवला लागू शकते का, आपण मदत करायची का? आकाश म्हणतो, कशाला कबाब मी हड्डी, नवरा बायकोंचं भांडण आहे, ते दोघंजणं एन्जॉय करतील, करू द्या त्यांना, आपण बघ्याची भूमिका घेऊया. अर्णवला मात्र कळेना की काय करू म्हणजे ईश्वरीचं मन बदलेल, ती इतकी रागवली आहे, काय करू तिला मनवण्यासाठी, हा प्रश्न त्याला इथे पडलेला आहे. त्याला नवीन युक्ती सुचते. सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर आलेले असतात ला नाश्त्यासाठी. ईश्वरी सगळ्यांना चहा कॉफी नेऊन देते, पण अर्णवचा कप जोरात आदळते टेबलवरती. सगळेजण पाहू लागतात दोघांकडे. दोघांचं रात्री काहीतरी भिनसलंय बहुतेक हे सगळ्यांच्या लक्षात येतं. वल्लवी तर म्हणते, भिनसलं असेल तर बरंच आहे, त्या दोघांमधला दुरावा आपल्या उपयोगाचाच ठरणार आहे. राकेशलाही तेच वाटतं, दोघांमधलं भांडण इतकं वाढावं आणि ते दोघंजणं पुन्हा कधी एकत्रही येऊ नये असं त्यांना वाटू लागतं. अंजली मात्र ह्या सगळ्या भांडणाचा छान प्रकारे मजा घेत आनंद घेत असते आणि दोघांनाही चिडवत असते. मामा तुला कळतंय का काय झाले वाटतं, असं म्हणत एकमेकांकडे पाहू लागतात. तितक्यात दुसरं कुरिअर येतं आणि ते कुरिअर घेऊन मग ईश्वरी डायनिंग टेबलकडे येऊ लागते. तिथे येऊन ते पार्सल ठेवते. आता इथे आकाश म्हणतो, वहिनी साहेब कोण आहे असा माणूस जो सकाळपासून तुम्हाला ग्रीटिंग, गिफ्ट्स, मिठाई असं काय काय पाठवतोय? तर इथे आपला अर्णव गालातले गालात हसू लागतो. आकाश मात्र वहिनीला चिडवण्याची एकही संधी सोडत नाही आहे. आणि इथे ईश्वरी रागवलेली असते, त्याच्यामुळे तिथे त्या टेबलवर ठेवलेले गिफ्ट उचलते आणि म्हणते, आता हे ना हे गिफ्ट मी त्या कुरिअर बॉयकडे परत देते, ज्यांनी दिले ना त्यांना वापस करण्यासाठी. ह्या गोष्टीचा राग आता अर्णवला येतो, असं का वागते ही? मग व तिची समजूत घालण्याचा प्रयत्न आता अर्णव करत असतो. तिला स थेटच जाऊन म्हणतो सॉरी. मग इथे ईश्वरी म्हणते सॉरीच बोलायचं होतं, दिवसभर इतकी नाटकं का केली, एवढंही कळत नाही, आपण तोंडाने बोलायला हवं, एवढे गिफ्ट्स एवढी ग्रीटिंग का पाठवली, आणि काल रात्री तुम्हाला काय झालं होतं, तुम्ही काय पिलं होतं ज्यामुळे तुम्ही इतकी झिंगला होतात. इथे अर्णव आठवू लागतो, मी फक्त लावण्याने दिलेली कॉफी पिली आणि त्याच्यानंतरचं मला काहीच आठवत नाही आहे. तर इथे ईश्वरी सांगू लागते माझ्याकडे शंभर टक्के गॅरंटी आहे, त्या वल लावण्याने तुझ्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळलं असेल, तिला आता मी सोडणार नाही. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन वाजवायला विसरू नका, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.